सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, हेरिटेज इथं भाजपा आणि शिवसेनेचा संकल्प मेळावा घेत डॉक्टर शिवाचार्य स्वामी यांनी लोकसभा उमेदवारीचा अर्ज हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीनं जिल्हाधिकारी कार्यालयात भरलाय.
भारतीय जनता पार्टीकडून जय सिद्धेश्वर स्वामी यांनी फॉर्म भरला. सकाळी हेरिटेज मंगल कार्यालय इथं भाजप सेना रिपाई रासपा महायुतीचा सोलापूर लोकसभेसाठी विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास सहकार मंत्री सुभाष देशमुख, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, आमदार तानाजीराव सावंत, शिवाजी सावंत, संपर्क प्रमुख आमदार नीलम गोऱ्हे, जिल्हा प्रमुख महेश कोठे, जिल्हा प्रमुख गणेश वानकर, आमदार प्रशांत परिचारक, धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हा अध्यक्ष शहाजी पवार, शहर अध्यक्ष प्राध्यापक अशोक निंबर्गी, महापौर शोभा बनशेट्टी, उपमहापौर शशिकला बत्तुल, सभागृह नेता संजय कोळी, उमाताई खापरे, रघुनाथ कुलकर्णी, सहसंपर्क प्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, शहर प्रमुख हरिभाऊ चौगुले, उत्तम प्रकाश खंदारे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, माजी अध्यक्ष किशोर देशपांडे व उमेदवार जय सिद्धेश्वर महाराज आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचा सत्कार भाजपच्या वतीनं करण्यात आला. भ्रष्टाचारमुक्त भारत, शेतकऱ्यांचा सन्मान, युवकांना रोजगार आणि देश रक्षणासाठी पुन्हा एकदा मोदी सरकार निवडून दिलं पाहिजे असं भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
जनता पक्ष शिवसेना युतीच्या कार्यकर्त्यांनी ज्या ठिकाणी कमळ दिसेल त्या ठिकाणी कमळ आणि ज्या ठिकाणी धनुष्यबाण दिसेल त्या ठिकाणी धनुष्यबाण या निशाणीवर शिक्का मारून या देशाचं प्रधानमंत्री पुन्हा एकदा नरेंद्र मोदीला करायचं अशी विनंती करण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. मित्र, आपल्याला माहिती आहे की गेले अनेक वर्ष आम्ही विरोधी पक्षामध्ये काम करतो. अनेक मागण्या आमच्या होत्या. यातली सगळ्यात पहिली मागणी जर आमची काय होती तर या काँग्रेस सरकारने ब्रिटिशाच्या काळामध्ये शेतकऱ्याची जी आणेवारी काळाची पद्धत आहे ही आणेवारी काळाची पद्धत बदला, ही आमच्या पक्षाची गेल्या अनेक वर्षाची मागणी होती.
भाजप पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना व शिवसैनिकांना विश्वासात घेऊन काम करावं आणि येणारं सरकार भाजप शिवसेना मित्रपक्षाचं असणार आहे असा विश्वास आमदार तानाजी सावंत यांनी यावेळेस व्यक्त केला.
तन मन धनानं ज्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न चालू झाला की ठीक आहे, युती झाली, वरच्या लेवलवरती युती झाली, पण खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं की नाही, म्हणजे मानसन्मान आणि आत्मसन्मान, स्वाभिमान अशा पद्धतीचा कार्यकर्त्यांचा जो शिवसेनेचा बाणा आहे आणि त्याचा आणि भाजपचं मनोमिलन झाले की नाही याच्यामध्ये संभ्रम टाकण्याचं काम आज काँग्रेस आणि राष्ट्रवादींचं चाललेलं आहे. आताच रावसाहेबांनी सांगितलं की राष्ट्रीय पातळीवरचे काय निर्णय झालेले असतील, राज्याचे काय निर्णय झालेले असतील, आणि काही गोष्टी खेदानं बोलायच्या वाटतात. गेले 4.5 वर्ष सेनेचा सुद्धा आपल्याला पाठिंबा होता, आम्ही सरकारमध्ये आहोत, तुम्ही सरकारमध्ये आहात, पण गेल्या 4.5 वर्षामध्ये माझ्या शिवसैनिकाला, माझ्या पदाधिकाऱ्यांना जे विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, आज सोलापूर महानगरपालिका असेल किंवा राज्यातल्या कुठल्या ह्याच्यामध्ये असेल, त्या पद्धतीतली माझी खंत आज मी आपले पालकमंत्री विजयजी देशमुख यांना आज सांगू इच्छितो की प्रत्येकाचा सन्मान करणं गरजेचं आहे, प्रत्येक शिवसैनिकाला प्रत्येकाला विश्वासात घेणं गरजेचं आहे, कारण आपण विस्थापित आहोत. जी प्रस्थापित मंडळी गेली 2014 पासून आपण त्यांना विस्थापित केलं, खऱ्या अर्थानं आपल्याला ते विस्थापित म्हणत होते. आज ह्या सर्व जनतेच्या सहकार्यानं, तळागाळातल्या लोकांच्या सहकार्यानं आपण ही काय 500-700 घराणी यांना आज आपण विस्थापित केलेला आहे हे विसरू नका. आणि मग आपला केंद्रबिंदू हा आपला पदाधिकारी नसून आपला हा सर्वसामान्य मतदार आहे, हे कधीही विसरता कामा नये.
आजपर्यंत मी समाजसेवा केली, धर्मसेवा केली, शिक्षण सेवा केली, आता आपल्या सर्वांच्या मदतीनं राष्ट्रसेवा करणार आहे, असं भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी आपलं मनोगत यावेळेस व्यक्त केलं.
ठिकाणी एकाला एक शक्ती पुनः प्राप्त होतो, त्या ठिकाणी माझ्या मते दोघांची शक्ती एकवटली, सर्वांची शक्ती एकवटली तर निश्चितच एकशे भला दो, दोशे भला तीन हे निश्चितच म्हणावं लागेल. आपली शक्ती एकवटली आहे आणि ही शक्ती संपूर्ण 5 वर्षापर्यंत स्थिरीकरण करायचं हे कोणी विसरता कामा नये. याचा अर्थ असाही नव्हे की 5 वर्षानंतर पुन्हा काय, असाही नव्हे, एकत्रितच राहायचं आहे. ही शक्ती एकवटली आहे तर स्थिरीकरण करण्याची आहे. जास्त वेळ न घेता इतकेच सांगेन, दोघेही देशमुख इथे आज उपस्थित आहेत. साधारणपणे बरेच वर्षापासून दोघेही मला की अप्पा तुम्ही राष्ट्रसेवेत सहभागी व्हा म्हणून बरेच वर्षापासून त्यांची विनंती होती. माझ्या मते तो आज साकार होतो आहे. त्या दोघांचा संकल्प म्हणजे माझ्या मते तुम्हा सर्वांचाच संकल्प आहे असं मी मानतो. ते तुम्ही टाळ्याच्या गजराने. आजपर्यंत मी समाजसेवा केलोय, धर्मसेवा केलोय, शैक्षणिक सेवा केलोय, परंतु माझे गुरुबंधू सर्व शिवाचार्य आशीर्वाद दिल्या कारणाने आज त्यांच्याच आशीर्वादाने तुमचं सर्व लोकांचं सहकार्याने आजपासून मी राष्ट्रीय लेव्हलवर राष्ट्रसेवा करण्यासाठी मी आजपासून कटिबद्ध होत आहे.
महाराष्ट्र याला वाचवायचं असेल तर शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती हे जसं उत्तर आहे, तसं देशाला पाकड्यांपासून वाचवायचं असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच त्याचं उत्तर आहे, हे देखील जनतेच्या समोर आलेलं आहे. आणि त्यामुळे आपण एका बाजूला बघतोय काँग्रेस पक्षाचं आपण जर का सगळं वाचन करायला लागलो, बघायला लागलो तर कोण अतिरेक्यांना जी नाव लावतोय, तर कोण त्याचं कुणीतरी वेगवेगळ्या पद्धतीने समर्थन करतंय. खरं सांगायचं तर सैन्याची लढाईमध्ये वायुदल असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची सैन्य असतील, या महाराष्ट्रातील देखील अनेक हुतात्मे या सैन्यामध्ये धारातीर्थी पडलेले आहेत. मग त्यात सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सातारा आहे, पुणे आहे, विदर्भ आहे. आणि म्हणून ज्यावेळेला सैन्यामध्ये लोक जातात, आपले सैनिक जातात, त्यावेळेला ते देशाचे सैनिक असतात, ते कुठल्या पक्षाचे सैनिक नसतात.
याचवेळी विजयकुमार देशमुख आणि सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI Athawale गट, RSP महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य आणि नागरिक हजारो संख्येनं उपस्थित होते.